नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या देशभरात गाजत असलेला मोठा मुद्दा म्हणजे electoral bond संबंधीचा. मित्रांनो, दोन हजार एकोणीस साली केंद्र सरकारने राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी electoral bond ही पद्धत आणली गेली आणि भारतीय स्टेट बँकेच्या माध्यमातून ही देणगी राजकीय पक्षांना वितरित करण्याची व्यवस्था ही करण्यात आली. आता केंद्र सरकारच्या गळ्यातली हड्डी बनलेलं नेमकं हे electoral bond नेमकं प्रकरण काय आहे, याचा जास्तीत जास्त लाभ बीजेपी पक्षाला कशा पद्धतीने झाला आणि हे सर्व प्रकरण नेमकं काय आणि कसं आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, निवडणूक आयोगाने भारतीय स्टेट बँक यांच्याकडून electoral bond संबंधीची मिळवलेली माहिती आपल्या वेबसाईटवरती कालच प्रसिद्ध केलेली आहे. भारतीय जनता पार्टीला म्हणजेच बीजेपीला साठ अब्ज रुपयाहून अधिक रक्कम निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून वाटली गेलेली आहे किंवा त्यांना ती रक्कम समोर मिळाल्याची माहिती ही आता जे काही निवडणूक आयोगाने आपला डाटा वेबसाईटवरती पब्लिश केला आहे त्या माध्यमातून समोर येत आहे. त्यासोबतच या निवडणूक रोखे प्रकरणामध्ये सर्वात जास्त दोन नंबरचं जे निधी ज्या पक्षाला मिळाला आहे ते म्हणजे तृणमूल काँग्रेस, जे ममता बॅनर्जी यांचा पक्ष आहे. तृणमूल काँग्रेसने सोळा अब्ज रुपये किमतीचे रक्कम निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून ही वठवली आहे. एसबीआयने सुप्रीम कोर्टाकडे electoral bond संबंधीची माहिती देण्यासाठी तीस जून पर्यंतची मुदत मागितली होती. सुप्रीम कोर्टाने ती फेटाळली आणि म्हटले होते की बारा मार्चच्या कार्यालयीन वेळ संपण्याआधी ही माहिती द्या. त्यानंतर त्यांनी ही माहिती निवडणूक आयोगाकडे जमा केली आणि निवडणूक आयोगाने ही माहिती आपल्या वेबसाईटवरती जाहीर केलेली आहे. एसबीआय कडून आलेल्या माहितीला निवडणूक आयोगाने दोन खंडात प्रसिद्ध केलेले आहे. पहिल्या भागात तीनशे छत्तीस पानांमध्ये त्या कंपनीची नावे आहेत ज्यांनी electoral bond विकत घेतलेले आहेत आणि त्यांनी ती रक्कम दिलेली आहे हे सांगितलं आहे. तर दुसऱ्या खंडामध्ये त्यांनी चारशे सव्वीस पानांमध्ये राजकीय पक्षांची नावे आणि त्यांना इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळालेली रक्कम यांचे विवरण दिलेले आहे. ही माहिती बारा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आहे. आता आपण बघूया कोणत्या पक्षाला किती निधी मिळाला ते. निवडणूक आयोगाने जो डेटा जाहीर केलेला आहे त्यानुसार भारतीय जनता पार्टी म्हणजेच बीजेपी पक्षाला साठ अब्ज रुपयाहून अधिक रक्कम निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून ही मिळालेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा तृणमूल काँग्रेस आहे आणि यांना सोळा अब्ज रुपयांची किमतीचे रक्कम निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून ही मिळालेली आहे. सर्वात जास्त निवडणूक रोख्यांची खरेदी फ्युचर गेमिंग अँड हॉटेल सर्व्हिसेसने केलेली आहे. या कंपनीने एकूण तेराशे अडुसष्ट बॉन्डची खरेदी केलेली आहे, ज्यांची किंमत आता तेरा पॉईंट सहा अब्ज रुपयाहून अधिक आहे. तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष आहे, त्यांनी चौदा अब्ज रुपयांचे बॉन्ड वटवले आहेत. त्यानंतर के चंद्रशेखर राव यांना बारा अब्ज रुपयाचे बॉन्ड हे वटवलेले आहेत. त्यातून बिजू जनता दलाने सात अब्ज रुपयाची रक्कम बॉन्डच्या माध्यमातून वटवलेली आहे. पाचव्या क्रमांकावर तामिळनाडूमधील सत्ताधारी पक्ष डीएमके आहे, तर सहाव्या क्रमांकावर जगनमोहन रेड्डी यांची वाय एस आर काँग्रेस आहे. या यादीत Telugu Desam party, political party, Rashtriya Janata Dal, Aam Aadmi party, Janata Dal secular, Sikkim Krantikari Morcha, national Congress party, Janseva party अध्यक्ष समाजवादी पार्टी, बिहार प्रदेश जनता दल, युनायटेड झारखंड मुक्ती मोर्चा, Shiromani Akali Dal, all India Anna Dravida Munnetra Kazhagam, Shiv Sena, Maharashtrawadi Gomantak party, Jammu and Kashmir national conference या पार्टींचाही समावेश आहे. यामध्ये मे जास्त करून फ्युचर गेमिंग कंपनी नंतर सर्वाधिक बॉन्ड खरेदी करणारी कंपनी ही Megha engineering and infrastructure limited ही ठरलेली आहे. मेघा इंजिनिअरिंग कंपनीने नऊशे सहासष्ट कोटी रुपयांचे नऊशे सहासष्ट बॉन्ड हे खरेदी केलेली आहे. आता हे बॉन्ड कशा पद्धतीने आणि कोणाला दिले गेले याबाबतची माहिती आता नेमकी जुळती मिळती अजून प्रसिद्ध झालेली नाही. आता हे supreme court ची याची वरती आज जी काही सुनावणी झाली त्यामध्ये कोर्टाने आदेश दिलेले आहेत की जो काही बॉन्ड इश्यू करण्यात आला तो कोणत्या पक्षाने तो इनकॅश केला, म्हणजे त्याच्यातनं पैसे काढले, यांचा डेटा आता जे काही supreme court आहे यांनी स्टेट बँकेला आदेश दिले आहे, तो डेटा तुम्हाला सोमवारपर्यंत हा पब्लिक करावा लागणार आहे. आता जो काही इलेक्ट्रल बॉन्डचा युनिक नंबर उघड करण्याचे supreme court ने आदेश दिलेले आहे.
शुक्रवारी म्हणजेच आज पंधरा मार्च रोजी electoral bond सुनावणीवरील supreme कोर्टाने केंद्रीय निवडणूक आयोगाला इलेक्टोरल बॉन्डचा अल्फा न्यूमरिक म्हणजे जो काही युनिक नंबरची माहिती देण्यास सांगितलेलं आहे. यासाठी supreme कोर्टाने सतरा मार्च पर्यंत म्हणजेच रविवारपर्यंतची मुदत दिलेली आहे. दरम्यान जे वकील वकील कपिल सिब्बल आणि प्रशांत भूषण यांनी न्यायालयाला सांगितलं की एसबीआयने चौदा मार्च रोजी दिलेल्या डेटामध्ये इलेक्ट्रिकल बॉन्ड्सचे अल्फा न्यूमरिक नंबर नव्हते. त्यानंतर बॉन्डचा अल्फा न्यूमरिक युनिक नंबर जाहीर न केल्याची गंभीर दखल घेत कोर्टाने एसबीआयला ही नोटीस बजावलेली आहे. एसबीआयला सोमवारपर्यंत म्हणजेच अठरा मार्च पर्यंत या नोटीसला उत्तर द्यायचं आहे. आधी सूचना देऊनही एसबीआयने बॉन्डचे अल्फा न्यूमरिक युनिक नंबर प्रसिद्ध केलेले नाहीत. यावरून सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी एसबीआयचे वकील संजय कपूर यांना फटकारलं देखील आहे. अल्फा न्यूमरिक युनिक नंबरमुळेच नेमकी कुठली रक्कम कुणाकडे गेली हे स्पष्ट होऊ शकणार आहे असं म्हटलं जात आहे. त्यासोबतच या electoral bond संबंधित अनेक प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. निवडणूक आयोगाने जी माहिती खुली केली आहे त्यानंतर ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी सर्वाधिक बॉन्ड खरेदी करणाऱ्या दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या company Megha Engineering and Infrastructure Limited बाबत प्रश्न उपस्थित केलेले आहे. आपल्या ट्विटमध्ये प्रशांत भूषण म्हणाले की अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शंभर कोटी रुपये किमतीचे electoral bond कुणाला दिले गेले, परंतु एकाच महिन्यात भाजपच्या महाराष्ट्रातील सरकारकडून या कंपनीला चौदाशे चाळीस चौदा हजार चारशे कोटी रुपयांचं कंत्राट देखील मिळालेलं आहे. एसबीआयने या माहितीमध्ये बॉन्डचे नंबर लपवलेले आहेत, तरी सुद्धा काही जे काही खरेदी करणारे आहेत आणि काही पार्टी यांच्यातील व्यवहार पाहिला असता अंदाज लावता येऊ शकतो की या देण्या घेण्यामध्ये एका हाताने जी काही कंपनी आहे त्यांनी जे काही राजकीय पक्ष आहे यांना इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून देणगी दिलेली आहे, तर दुसऱ्या हाताने त्यांना विविध प्रकल्पाचे कॉन्ट्रॅक्ट हे मिळालेले आहेत. असंच एकंदरीत या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून दिसत आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की electoral bond म्हणजे नेमकं काय, तो का आणला गेला. ज्यावेळेस हा बॉन्ड आणला गेला त्यावेळेस सांगितलं गेलं की जे काही राजकीय पक्षांना देणगी मिळते त्यामधील भ्रष्टाचार कमी करण्यात मदत करेल असं सांगण्यात आलेलं होतं. पण आता हाच इलेक्ट्रिकल बॉन्ड आता सत्ताधारी पक्षांच्या गळ्यातील हड्डी बनलेला आहे. तो कशा पद्धतीने आणि हे नेमकं प्रकरण काय आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण बघितलं की नेमका कोणत्या पक्षाला किती देणगी मिळाली या विषयाची माहिती. पण यांना जी काही देणगी मिळत असताना कोणत्या कंपन्यांनी कोणत्या पक्षाला किती रक्कम दिली, त्या बदल्यात त्या कंपन्यांना काही लाभ मिळाला आहे का, कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे, याचा दुसरा भाग आपण बनवणार आहोत. जर या व्हिडिओवरती पाचशे लाईक जर झाले तर आपण तो दुसरा भाग नक्की घेऊन येऊ. आपण आज पहिल्यांदा राजकीय विषयावरती हा व्हिडिओ बनवला आहे आणि हा प्रयत्न केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.